चंदगड तालुक्यासाठी जीवनवाहिनी असणारी ही नदी, परंतु गेल्या काही वर्षातील नदीपात्रातील अतिक्रमणामुळे ही नदी काही अंशी मारकही ठरलेली आहे आणि तारकही. तर मी सध्या आहे चंदगड मतदारसंघातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या कोवाड या गावी. व्यापाऱ्यांच्या अथक परिश्रमातून साकारलेली सोन्यासारखी कोवाड बाजारपेठ दोन हजार एकोणीस न नंतरच्या अतिवृष्टी आलेल्या महापुरामुळे या बाजारपेठेला ग्रहण लागलेलं आहे. तर आपण जाणून घेऊ नेमकं या इथल्या समस्या काय आहेत, इथं कसा आमदार हवा आहे आणि इथले इथे लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
माझी जन्मतारीख एकोणीसशे अडतीस, त्यामुळे मला वय सांगता येणार नाही.
हां, मग अच्छा, किती निवडणुका बघितल्यात?
होय. मी आता जवळजवळ लई भयंकर निवडणुका चव्हाणपासून, नरसिंग भुजंगपासून मी निवडणुका बघितल्यात.
हां हां, मग का
होय, सगळी वाऱ्यावरची वरात सगळी.
काय चाललंय?
काय नाही, सध्या आता राजकीय वातावरण चालू आहे, त्यामुळे कोण नेते कुणाकडे जातात आणि को कोण पोळी भाजून घेत आहे ह्याच्याकडे सगळ्या नागरिकांचं, गोरगरिबांचं लक्ष चाललं आहे.
हां हां,
आम्ही शिवाजी पाटलांना शक्यतो आम्ही जास्त मतदान करणार आहे.
काय वाटतंय कोण येईल?
तर कोण येईल? राजेश पाटीलच येणार.
राजेश राजेश पाटील. का बरं?
आता सगळे निधी बिधी आणायला आलाय पाप.
हां,
अजून तरी वातावरण तसं सगळ्यांचंच टाईट आहे हो. कोण बाजी मारेल, काय बाजी मारेल, काय सांगता येत नाही.
की आता प्रचार यंत्रणा एवढं एकदम अंतिम टप्प्यात आले, या प्रचाराच्या वरून बाकीच्या परिस्थितीवरून कोण येईल असं वाटतंय?
काय जास्त प्रचार ज्याचा आहे, आज शिवाजी पाटलाचा जास्तीत जास्त प्रचार चालला आहे, त्याचंही काय सांगता येत नाही.
हां
पण काय अप्पी पाटील आहे की बरेचसे हे आहेत, न परत राजेश पाटील, हे लोक सगळे प्रत्येकजण आपल्या आपल्या विचारातनं आणि आपली आपली मनं कुठे मिळतील, काय होईल, हे सगळे त्यांचे प्रयत्न चालू आहे.
हां हां हां, काय वाटतंय काय कोण बाजी मारेल?
यावेळेला सांगणं फार अवघड आहे, कारण यावेळेला नंदाताई बाभुळकरांना जे उमेदवारी मिळाली काँग्रेसमधून शरद पवार आणि त्यांच्याच बंडखोर उमेदवार अप्पी पाटील यांच्यात घासाघासी होईल आणि विद्यमान आमदारसुद्धा आपली ताकद पूर्णपणाला लावलेली आहे राजेश पाटील साहेब.
हां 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 हां.
त्यामुळे ह्या तिघांच्यामध्ये जोरदार फाईट होईल आणि त्याच्यातनं कोण विजय होईल हे सांगता येणं फार अवघड आहे.
शेतकऱ्यांच्या बाबतीतले वगैरे काय प्रश्न काय आहेत का इथे?
नाही, शेतकऱ्याच्या बाबतीत म्हटलं तर अजून तसं धान्य दुकान नाही आहे. जे श म्हणजे आपल्या जे एम आर पीप्रमाणे धान्य खरेदी आहे त्या गोष्टी इथं मिळत नाहीत. आणि एखादं जर कोवाड स ठिकाणी जर शीतगृह साठवणुकीचं किंवा इतर व्यवस्था किंवा शेतकऱ्यांच्या विषयी एक माती परीक्षण संस्था म्हणा किंवा अशा काही गोष्टी जर झाल्या तर काय वाईटच नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आमचे भाऊ थोडंसं माती परीक्षणाच्या दृष्टिकोनातून तो विषय घेऊन ते काम करत आहेत.
मावशी, काय गाडीची वाट बघायलाय?
होय.
हा, केव्हापासून वाट बघायलाय?
होय की. अर्धा तास झाला.
हा, आहेत काय गाड्या व्यवस्थित?
आहेत की.
हा, टायमात येणार?
येणार की आपल्या टायमात. होय.
म्हणजे लेट वगैरे होत नाहीत?
होतात की.
होतात?
होय.
वेळेवर आहेत का गाड्या?
नाहीच म्हणत का करू कधी?
हा, बरं, पैसे जमा झाले का लाडक्या बहिणींचे?
झाले झाले
हो, झाले की.
हा, वेळेवर झाले?
झाले. हो हो झाले का?
काय काय सांगाल काय?
काय सांगूया, मतदान करूया की.
मतदान करूया, कर- मतदान करतायत, पण नेमकं काय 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 परिस्थिती, कोण येईल असं वाटतंय, काय काय?
हो, आम्हाला आमचं करते आम्ही करणार.
आम्हाला कसं जमेल तेवढं कोण येईल असं त्यांनीच येऊ पाहिजे की लाडक्या बहिणीचे पैसे देणारेच येऊ पाहिजे जास्तीत जास्त म्हटलंय तर.
हा हा हा
सुविधा केल्या नाही ना बायकासाठी ना, असं म्हणायचं आहे मला.
हा हा बरं, हिच्या व्यतिरिक्त आणि काय नेमकं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
काय कमी उपाय महागाया हे आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देऊन हे महागाया वाढवू लागल्यात पाहिजे तेवढ्या, तर ते पैसे कुठे राहूल्यात ते?
हा हा हा
होय. आणि काय मग ते आता देणार आहे मग तेच नाच करते हे लय महागाय नको पाहिजे.
हा म्हणजे याच्या आधी महागाई नव्हती?
एवढी नव्हती, एवढी वाढली नाही तसं म्हणणं नाही.
हा, आताच वाढली, लाडक्या बहिणीपासून वाढली. हा
आम्ही <laughs> लाडक्या बहिणी कशा वाढली म्हणलं आता आम्हाला वाटताय पैसे दिल्या तिकडं आणि इकडे महागाई वाढवू लागल्या.
हा, अच्छा, वाढायला. हा, म्हणजे महागाई हा प्रश्न आता कमी व्हायला पाहिजे तर कुठेतरी.
हो होय होय की, बरोबर आहे की.
हा,
आज चंदगड विधानसभेत पाच तुल्यबळ उमेदवार आहेत, त्यामुळे नेमकी परिस्थिती सांगणं तसं अवघड आहे की सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारा उमेदवार असा म्हणून जर विचार केला तर त्याच्यात आप्पी पाटील हे चांगल्या पद्धतीनं उमेदवार वाटतात आम्हाला.
हवा कुणाची?
हवा सध्याच्या घडीला कुणाची हवा काय असं सांगता येत नाही. ते चारी मातबर नेते सगळे रेसमध्ये आहेत आणि येत्या दोन दिवसात काही ते त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळतील.
ते मला अंदाज मला सांगता येणार नाही. सतरा उमेदवार आहेत,
हा
नजर चुकीन जर खेळा लकी लकी चान्स आहे हो.
हा, काय इलेक्शन चालू आहे जोरदार, काय काय वाटतंय?
इलेक्शन चालू आहे जोरात. आता काय आपलं आहेच की शिवाभाऊ यांचं जास्तीत जास्त प्रचार चालू आहे.
हा,
त्यांचं जास्तीत जास्त आम्ही बरोबर मतदान घेऊन त्यांना विजय करू असं आमचे गावी आहे.
काय
आता किनीच्या हद्दीमध्ये ते चालूच आहे, गटर बांधकाम चालू आहे. प्रत्येक गावाला कमी जास्त पाच पाच कोटीचा निधी दिलेला आहे आणि त्यांची कामं चांगलं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे कुठलं संविधानिक पद नसताना सुद्धा इतकी कामं त्यांनी केलेली आहेत.
आपल्यासोबत सध्या इथं उपस्थित आहेत अ, कोवाडचे सरकार अशोकराव देसाई यांचा सामाजिक व शैक्षणिक वारसा जपणारे त्यांचे चिरंजीव राहुल दादा देसाई. दादा, अ, निवडणुकीचं वारं अ, वाहू लागलं आहे आणि प्रचाराला अवघे काही तास शिल्लक आहेत. अशा परिस्थितीत नेमकं काय वाटतं की अ, नेमकं कल कुठल्या पद्धतीने आहे जनतेचा?
मी आता तसं बघायला गेलं तर एक पाच उमेदवार आहेत, दावेदार आहेत त्यात. परंतु मी तुम्हाला इथे एक प्रश्न विचारेन जनतेला की बाबा जो विकास केला ह्या पाच वर्षात त्याला तुम्ही निवडून देईन काय, जी आता फक्त आश्वासनं द्यायला लागलेत त्याला निवडून देईन? म्हणून माझं तरी मत असेल की मी राजेश पाटलांच्या सोबतच राहीन, कारण का त्यांनी मागच्या पाच वर्षात असं म्हणता येणार नाही, कारण का पहिली दोन वर्ष ती करोना काळात गेली, त्याच्यानंतरच्या अडीच वर्षात त्यांनी सोळाशे कोटीची निधी आणली आणि बरीचशी कामं केलेली आहेत. बरीचशी जी रस्त्याची कामं आहेत ती आता चालू आहेत, परंतु ती निधी त्यांनी लावलेली आहे.
समस्या भरपूर आहेत. ते भाऊ आमदार झाल्याशिवाय त्या तड लागणार नाहीत. अशी.